आज मस्साजोग गावकऱ्यांनी जे कालपासून उपोषण चालू केलं याला भेट द्यायला सकाळी आल्यानंतर सर्वांना विनंती केली, एस पी साहेबांना पण बोललो. बऱ्याच वेळेस ज्या मागण्या आहेत त्या वारंवार वाटते, पण आमच्याकडे काही नवीन ॲडिशनल मागण्या होत नाही. याच मागण्या पहिल्या दिवसापासून देशमुख कुटुंब करते, गाव करते किंवा आम्ही सर्व करतो, तरी पण या मागणीला काही विलंब होतोय. त्याच्याशी मी आपल्याशी मगाशी पण बोललो. पण आज सर्वांची एक एस पी साहेबांना बोलल्यानंतर एस पी साहेब म्हणले की एक डिटेल मला तक्रार द्या. तक्रार माझ्याकडे आल्याच्या नंतर मी त्याच्यात माझ्या अखत्यारीत जे गोष्टी येतात ते मी चौकशी करेन. जे सी आय डीकडे आहे त्यांनी सी आय डींना कळवेल, जे शासनाला आहे ते शासनाला कळवेल. आणि ती तक्रार आज मला वाटतं अठ्ठावीसला द्यायचं ठरलं, म्हणजे उद्या परवा दिवशी त्या तयार करून अठ्ठावीसला द्यायचा ठरला आहे. आणि त्याच्यात त्याच्यानंतर आठ दिवस द्या म्हणले मला, आठ ते दहा दिवस समजा. आज दहा तारखेपर्यंत साधारणतः आपण समजू त्यांनी आठ दिवस म्हणले तर आपण दोन दिवस आगाव दिले, पण दहा तारखेपर्यंत त्यांनी ह्या सगळ्या प्रकरणाचा छडा लावला पाहिजे. अशा सहा मागण्या आहेत आणि या प्रत्येक मागण्यावर प्रत्येक वेळेस वेगळे वेगळे विषय आहेत. मी मगाशी पण बोलताना सांगितलं की ही जी घटना घडली याचा मूळ कुठं आहे ते अठ्ठावीस मे अठ्ठावीस मे मुळे ह्याचा. तर अठ्ठावीस मेला ज्या रमेश गुलेवर जी एकोणतीस तारखेला गुन्हा झाला खंडणीचा आणि त्याचा सह आरोपी एक, तो एक आरोपी कोण आहे आणखी पोलिसांनी तपासलाच नाही. ही विषय कुणाकडे येणार आहे? आज मीडियाच्या माध्यमातून एक खासदार या नात्याने मी ॲडिशनल साहेबांना सांगतो की तो तक्रार त्याची उद्या की नाही उद्या, तर सेकंड आरोपी कोण आहे तपासा ना. मग आम्ही सांगतो याला काहीतरी तुम्ही बोलतो तर हा विषय सुद्धा पॉईंट टू पॉईंट एक एक विषय झाला पाहिजे की ठीक आहे. आता अण्णा आभार मानतात हा त्यांचा विषय आहे किंवा माझा जो विषय ते मला वाटते ते मी बोलतोय. कारण हा जो एकोणतीस मेला जी तक्रार झाली त्याच्यातला दुसरा आरोपी कोण आहे आणखी तपासलाच नाही. जर ती एक एक विषय जर ज्या त्यावेळेस संपला असता तर हे पुढे घडलं नसतं. ठीक आहे, ती हा विषय एक तपासला पाहिजे. त्याच्यानंतर ही घटना जी घडली ती परत पुन्हा सहा तारखेला घडली, पण सहा तारखेच्या अगोदर एकोणतीस नोव्हेंबरलाच घटना घडली, खंडणी मागितली, पण त्या खंडणीचा गुन्हा त्या दिवशी नोंद करून घेतला नाही पोलिसनी. मग हा पोलिसनी का करून घेतला नाही हा सुद्धा एस पीकडेच विषय येतो. म्हणजे हा एस I D किंवा सी I D कडे नाही विषय. ते जर एकोणतीस नोव्हेंबरला तो गुन्हा दाखल करून घेतला असता तर पुन्हा सहा डिसेंबरची घटना घडली नसती. मग सहा डिसेंबरला पुन्हा ही गेले, मग सहा डिसेंबरची घटना घडली, सहा डिसेंबरला पण जर अट्रॉसिटीचा गुन्हा घेतला असता त्याच दिवशी तर नऊ डिसेंबरचा घडला नसता. मग हा सहा डिसेंबरचा कुणी घेतला नाही आणि ह्यांना कुणाचा फोन आला? एकोणतीस डिसेंबरला कुणाचा फोन आला? एकोणतीस मेला दुसरा आरोपी पकडू नका किंवा दुसरा कोणीही एकोणीस मेला जी एकोणतीस मे त्या दिवशी नाही नाही एकोणतीस मेला पण जो झाला त्याच्यातला एक जो आरोपी होता तो आणखी अटकच नाही, कोण आहे तीच माहित नाही, त्याच्यावर कारवाई नाही.
एकोणतीस नोव्हेंबर नोव्हेंबर एकोणतीस नोव्हेंबर.
आणि त्याच्यानंतर एकोणतीस नोव्हेंबरला जी घटना घडली, एकोणतीस नोव्हेंबरला ह्या वाल्मिक कराड बरोबर जेवढे फोटो दिसतात तेवढ्यांना तरी तुम्ही सह आरोपी करा ना. कुणाचा ए बी सी डी सगळ्याची नावं घ्यायची गरजच काय? ते ते फोटो दिसते डायरेक्ट. त्या दिवशीच आकला हपला. आम्ही एकोणतीस अकरा ह्यालाच नोव्हेंबरलाच ती खंडणी मागण्यासाठी आले आणि त्या दिवशी खंडणी मागितली म्हणून त्याची फिर्याद कधी घेतली तर जी नऊ डिसेंबरचा अण्णाचा मर्डर झाला आणि अकरा डिसेंबरला मी ज्यावेळेस अमित भाई शाह यांना भेटलो त्याच्यानंतर जी सूत्र हलले त्याच्यानंतर तो खंडणीचा गुन्हा दाखल झाला त्या दिवशी.
माझ्या भेट झाली सकाळी साडे दहाला शुक्ला मॅडमला फोन, ती बाकीच्या विषय चालू होते, पण त्या दिवशी झाला अकरा तारखे. मग अकरा तारखेपर्यंत हा एकोणतीस तारखेचा गुन्हा जर त्या दिवशी झाला असता तर आमचा संतोषचा खूनच झाला नसता ना. मग ह्याचा तपास म्हणजे पोलीस यंत्रणा माझी विनंती आहे की हा तपास एस पीने केला पाहिजे की हा काय गुन्हा नोंद केला नाही आणि ह्याच्यावर डबल मागणी केली जाणार नाही, हीच मागणी डबल रीतसर मी गावकऱ्यांची तर मागणी आहे, त्यांचा अर्ज जाणार, पण मी एक लोकप्रतिनिधी म्हणून मी सुद्धा ह्या पॉईंट वाईज एक पत्र एस पी साहेबांना देणार आहे आणि मी म्हणतो की हीच तुम्ही माझी मागणी समजा. आणि आज तुम्ही शासनाच्या वतीनं पण आहात तर तुम्ही मला वाटतं की तुम्ही सुद्धा ही एस पी साहेबांना बोला आणि त्याच्यावरही करा. जर हे झालं तर पुढे काय होणार नाही. त्याच्यानंतरच्या ह्या जी मागण्या आहेत आजच्या सहा, तर ह्या सहा मागण्यावर वारंवार ह्याच मागण्या मागतात. असं नाही की एखादं आंदोलन आज झालंय म्हणून दुसरी मागणी ऍड केली अशी नाहीये. ह्यांचं म्हणणं जे गावकऱ्यांचं कुटुंबाचं किंवा आमचं जे म्हणणं आहे ते ह्याच मागण्या आहेत. आता याच्यावर बऱ्याच गोष्टी प्रत्येक वेळेस जसं म्हणलं तसं ठीक आहे, घटना घडत्यात, पण ह्याच्यावर आता आज उज्ज्वल निकम साहेबांची नेमणूक केली, समजा ज्या मागण्या होत्या त्यातला एक मुद्दा मान्य झालाय. आता हे पोलीस महाजन आणि पाटील ह्या पाटलाला फक्त सस्पेंड केलंय, मग त्याला सहआरोपी त्याच दिवशी करा म्हणते ना गाव. मग आतापर्यंत अण्णा होत नाही. तुम्ही पण शासनामध्ये आहेत, मला तुमच्या म्हणजे ह्याच्यावर राजकारण नाही आणायचं, पण माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही बोला ना, तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याचे तुम्ही आभार माना, पण मी नाही मानणार, कारण त्यांनी वेळेत केलंच पाहिजे. कारण आता का होत नाही, तीन महिने झाले ना, किती दिवस संयम तुटत चाललाय आणि गावाला आता गावाने काय सांगितलं, तुम्ही कुणीच येऊ नका.
संयम सुटत चालला आहे.
म्हणजे आता मी त्या घरात असताना सुद्धा मलाही म्हणले की पुढारी म्हणून येऊ नका, आता लोकप्रतिनिधी मी, मला येऊ नका म्हणले तर मला पण बंद व्हावं करावं लागेल गावाला यायचं.
लोकप्रतिनिधी गावात येऊ नये गावकऱ्यांची तीव्र भावना होऊ लागली.
म्हणजे गावाची भावना सुद्धा एवढी तीव्र होत चालली, कुटुंबाची व्हायला लागली. मग किती दिवस शांत पण आपल्याला करायचं तर आहे. आपण एवढे तुम्ही सगळेजण ह्याच्यात ऍक्टिव्ह आहात, सर्व पक्षीय लोक आपण ह्याच्यात झटतोय तुम्ही, आणि सर्वांची भावना तुमच्यावरच आहे. मी खासदार जरी असलो तर तुमच्याकडे अपेक्षा आहे, तुम्ही सरकारमध्ये आहात, सरकारमध्ये आहात. परत आम्ही एका प्रोग्राममध्ये सांगितलं सर मी मुख्यमंत्र्याचा लाडका आहे, मग मुख्यमंत्र्याच्या लाडक्या आमदारांनी माझी विनंती ही वेळेतच करा, आता पुढच्या वेळेस दहा तारखेच्या नंतर आम्हाला आंदोलन नको.
मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या आमदारांनी वेळेत मागण्या मान्य कराव्यात.
म्हणजे माझी पर्सनली विनंती, तुम्ही तर तिथं ऍक्टिव्ह आहात, पण खासदार म्हणून कुठे यावं लागत असलं तुम्हाला तरी मी तुमच्या सोबत येईल.
पुढचं आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नका.
पण हा विषय असा आहे की ह्या लढ्यामध्ये कुठला पक्ष नाही, राजकारण नाही, काय नाही. हा लढा आपला घरचा आहे. मी तर माझं कुटुंब म्हणून मी लढणार आहे, शेवटपर्यंत लढणार म्हणून सांगितलं.
Bajrang Sonwane यांची सुरेश धस यांच्याकडे मागणी.
तुमचीही तीच भूमिका आहे, कारण तुमच्यावर कोणी जरी काय म्हणलं तर मी आताही मला मीडियाने तुम्ही याच्या अगोदर विचारलं, मी म्हणलं तो विषय संपला, त्याच्यावर काही बोलण्यात मतलब नाहीये. हा लढा लढतो आम्ही सगळे हे करतो. तर या लढ्यामध्ये माझी अपेक्षा आहे की यांनी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना सांगून मुख्यमंत्री महोदयांनी वेळेत झाला पाहिजे. आणि आता तो वाशीचा किस्सा तर किती हास्यास्पद आहे. ते महाजन पी आयनी मला सांगितलेलं रेकॉर्ड आहे, त्याचं सीडीआर काढा. महाजनना मी म्हणलं तुम्ही कसं काय माणसं सुटले तुमची, नाही पुढे जंगलातून मला स्वतःला बोलले, अरे कुठे जंगल आहे वाशीत? आणि व्हिडिओ कुठला येतोय? वाशी गावातला, चौकातला.
चौकातला व्हिडिओ आणि ते पळाले.
आणि त्या चौकामध्ये तो पी तो पी I B I सगळे एवढे सगळे असतात.
ते जंगल नाही तिथं ते.
त्या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी बेबनाव किती केला जातो.
बप्पाला बोलू द्या, बप्पाला.
आणि माझं म्हणणं आहे की संतोष अण्णाला आमच्या ज्या दिवशी तीन वाजता पकडलं आणि सहा वाजता मर्डर झाल्याची बातमी येते सव्वा सहा वाजून पाच दहा मिनिटाला, तीन तासात बातमी येते आणि ती बातमी पोलीसला कळते आणि पोलीसच डायरेक्ट बॉटलाय. मग आमचे लोक एवढे हक्क गाव एक हजार लोक फिरते त्यांना माहित नाही, तुम्हाला पोलीसलाच कसं माहित झालं तिथं जे बॉडी? मग हा पण संशयास्पद नाहीये उपक्रम, पण ते पाटलालाच माहित आहे. मग त्याला इथून टाकळीला नेलं, टाकळीच्या शिवारात मारलं, तिथून कुठं दैठण्याला नेऊन टाकलं, हे सगळा प्रकार सुद्धा पाटील संशय. मग या पाटलाचे सीडीआर काढले पाहिजेत आणि महाजनना सुद्धा माहित होतं आणि धनंजयनी सुद्धा तो एक आरोपी जो होता त्याला सुद्धा छत्तीस फोन केले आणि ते मग काय तो नाही ना आत्ता अण्णा दहा मिनिटात यायला, पाच मिनिटात यायला, आई फोन करतायत. म्हणजे एवढं किती वाईट आहे, पाच मिनिटात यायला ना आम्हाला डायरेक्ट बॉडीच झाली म्हणून कळतंय, आमचं शरीर राहिलं नाही आता बॉडी झाली असं कळतंय आणि ते सव्वा सहाला कळलं जातंय, तीन तासात अवघ्या. आणि असं एवढं वाईट कृत्य करून मारलंय. आणि याच्यामध्ये याची फक्त एकच मागणी गावकरी, त्या मागणीबरोबर आम्ही सोबतच आहोत. गावकऱ्यांनी किती जरी काही म्हणले तर मी शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत मी गावासोबत राहणार आहे. तुम्ही मना करा काय या म्हणा नाही या म्हणा तरी मी येणार आहे, मी तुमच्या सोबतच राहणार आहे. तुम्ही मला हाकलून लावलं तरी राहणार आहे, कारण हा माझा अधिकार आहे, माझा कुटुंब आहे. मी याच गटातून जिल्हा परिषदला आलोय, सगळ्या गोष्टीत मला खूप प्रेम केलं हे गाव आहे. मला राजकारण न करता पण एवढं म्हणजे प्रेमातलं गाव आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या सोबत राहणार आहे. आणि माझी शासनाला मायबाप मुख्यमंत्र्यांना पण मागणी आहे आणि एस पी साहेबाला विशेष करून मागणी आहे. एस पी साहेब म्हणजे कर्तव्यदक्ष म्हणून आलेले, दोन महिने झाले त्यांना इथं येऊन, पण त्यांनी आणखी एकाही अधिकाऱ्याची बदली केली नाही. आणि एका दुसरा तरी इकडे इकडे बदला, रेग्युलर बदले आणि त्यांचे मुलं बाळ बघता सगळ्याचे आमचे मुलं बाळ मरायला लागले आणि ह्यांचे मुलं बाळ कुठवर बघणार, एखाद्याला नाही उचलून टाकतात. इमर्जन्सी अधिकार आहे एस पींना, एखादा अधिकार तरी कुठला तरी बदला. अशा म्हणजे आज जरी सध्या लोक जी काम करतायत त्यांचं कौतुक केलं जाईल, पण जी S I T C I D कडे जो हा तपास आहे यांना सुद्धा विनंती की यांनी सुद्धा पारदर्शकपणा या काही घटना तर समजा अण्णा जसं म्हणले की आम्ही काही घटना नाही मिळेल समजा नका सांगू, पण ज्या घटना जे काय केलंय तुम्ही मागं जे करायचंय किंवा जी गोपनीयता भाग त्या S I T C I D नाही सांगावा, पण जी बोलता येतं तेवढं आम्ही एवढं केलंय ते सांगितलं पाहिजे लोकांना. लोक समाधानी होईल, महाराष्ट्र समाधानी होईल, कुटुंबाला समाधान लाभेल. कुटुंबाला जरी विचारायला गेलं तर धनंजयला दाब दिला जातो देतो आणि त्या आरोपीचा काय ते आलताच कशाला तिथं तो आरोपी ज्यांना जो माणूस दाब देतो सीआयडीच्या ह्याच्या डायरेक्ट तो आला कसा, मग आतापर्यंत त्याचं काय काहीच झालं नाही, त्याच्यावर साधा गुन्हा नाही, एनसी सुद्धा दाखल नाही. मग अण्णा कसा तुम्ही म्हणता तुम्ही स्वतंत्र मोकोका लावा, लावा नाही पाच सहा जणांवर. ज्या दिवशी सहा तारखेला मारलं त्या दिवशी सुद्धा बाहेर किती जण होते, दहा वेळेस म्हणलं बाईटला मी, सहा तारखेला जे आवाडा कंपनीच्या दारात काही लोक होते बाहेरून आणि मध्ये भांडणं चालू होते, ती बाहेर कोण कोण होते ह्याचा तपास सगळ्या पोलिसला माहित आहे, कारण पाटील त्यांच्यात होता.
सहा तारखेला मारहाण झाली.
मग एवढं सगळं असताना पाटलाला सगळं माहित आहे. त्याच्यातले दोन चार अधिकारी बीड जिल्ह्यात असे आहेत की ह्या सगळ्यांना सगळं माहित आहे, सगळ्याची सीडीआर काढली कळतंय. कारण आता हे वाल्मिक कराड ज्या दिवशी पळून गेले सरेंडर होण्यासाठी, त्या दिवशी जी गाडी वापरली ती गाडीचा मालक म्हणतो काहीतरी बनावटी पिक्चर सुद्धा, पिक्चरला जी स्टोरी दिली जाते ती तरी सुद्धा लाजवणारी असेल किंवा एखादी वाटत नाही तरी जरा वेगळी, अशा पद्धतीची स्टोरी बनवून सांगितली जाते. आणि तो माणूस आमच्याकडे कुणी आला माणूस आता सुद्धा एका दिवस असेल काय चाललंय बघायला हे माहित नाही, कारण आम्ही आलो पवार साहेब मी त्यावेळेस होताच, अजितदादा आले त्यावेळेस होताच, परत आणखी जेवढे जेवढे माणसं आले त्यावेळेस इथं होताच आणि नेऊन सोडायला बी तीच होता. आणि ते म्हणतो माझ्या गाडीत आलीच नाही.
म्हणजे अशा पद्धतीचं तर ह्याच्यावर सुद्धा पोलिसनी त्या लक्ष घातलं पाहिजे. पोलिसनी सुद्धा ह्या आदल्या दिवशी सरेंडर व्हायच्या अगोदर ही यंत्रणा कोण कोण कामात होती तेवढे बघा ना तुम्ही. सीआयडी कडे तपास जायच्या अगोदर जेवढ्या ऍक्टिव्हिटीज झाल्यात, मग तुम्ही काय मोबाईलचे सगळे लोकेशन, मोबाईलचे सगळे जेवढे पुरावे तेवढे तेवढे नष्ट करून आरोपी अटक करायला सांगितलं का?
कराड यांना सरेंडर करण्याअगोदर कोणती यंत्रणा होती ती तपास घ्या.
का सेटलमेंट केली? आरोपी बरोबर सेटलमेंट करून सरेंडर झाला? पण त्याच्या मंत्रीबरोबर केली असेल, कुणाबरोबर केली असेल, आता मी कशाला कुणाचं नाव घेऊ? कुणाबरोबर झाली, कुठं झाली, त्याच्यामुळे नंतर आरोप झाला. पण ह्या सुद्धा गोष्टी पोलिसनी आश्वासन आज दिलंय, म्हणून मी गावकऱ्यांना विनंती केली की आज तुम्ही आपल्याला एकदा आपण यांना चान्स देऊयात.
वाल्मिक कराड सरेंडर करण्याअगोदर कुणासोबत सेटलमेंट केली?
आणि त्याच्यानंतर गावकरी म्हणले ठीक आहे, तुम्ही म्हणतात आपण आंदोलन मागे घ्यायला तयार आहे, तुम्ही तसं लेखी द्या म्हणा त्यांना, तर म्हणून लेखी द्या, त्याच्याप्रमाणे ते लेखी पण देत आहेत. आता त्यांनी लेखी पण दिले आपल्याला, त्याच्या अनुषंगाने फक्त डिटेल आपण निवेदन दाखल करू आणि परत अण्णा असतील, आपण असेल, सगळेजण हा लढा लढू. पण गाववाल्यांना सुद्धा माझी विनंती की आंदोलन कुठलं करताना ठीक आहे, गावाचा जरी निर्णय असला तरी एक मी तुमच्यातला म्हणून कमीत कमी थोडं चर्चा करा, नाही तर लगेच डिक्लेअर करू नका. हात जोडून विनंती, खूप त्रास होतोय, एवढं तुम्ही त्रासात आहात तीन महिने. तुम्ही आम्ही काय नाही, आम्ही जर इकडे दिल्लीला गेलो, मुंबईला गेलो, आज इकडे गेलो, तिथं आमचा टाइम जातोय. पण ते आईचा टाइम कसा जात असेल, लेकराचा टाइम कसा जात असेल, ह्यांचा टाइम कसा, खूप मोठं सहन करणं एवढं शक्य नाहीये. त्याच्यासाठी थोडा एखादा निर्णय घेताना थोडा म्हणजे आपण काळजीपूर्वक घ्यावा अशी माझी सर्व गावकऱ्यांना विनंती आहे. आणि तुम्ही आज ही आमच्या सर्वांच्या विनंतीचा मान देऊन उपोषण मागे घेतात त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानणार आहे. आणि अण्णा तुम्हाला सुद्धा तुमचे आभार मानणार आहे की तुम्ही आज उज्ज्वल निकम साहेबांची जी मागणी कुटुंबाची होती ती मान्य करण्यासाठी प्रयत्न केले. पण याच्या पुढच्या काळात बी ह्या ज्या मागण्या आहेत आज मी दिलेल्या सुद्धा आणि कुटुंबाने दिल्या, ह्या आठ दिवसातच करा. आपण कुठं इथं सांगताना दहा तारीख म्हणतोय तुम्हाला, पण मला वाटतं पाच तारखेपर्यंत करा ना, किती वेळ लागतोय करायचं म्हणल्यावर. तुम्ही एस पींना बोला, मी इथं बोलतोय.
मसाजोगच्या गावकऱ्यांच्या मागण्या फक्त आठ दिवसात पूर्ण करा.
आणि आता पोलीस यंत्रणेवर आज काय बोलणार नाही, नंतर बोलेल मी, कारण बोलायचंच आहे मला. आजचा विषय खूप वेगळा आहे, पण ठीक आहे.
बाप्पा, थोड्या वेळापूर्वी तुम्ही माध्यमाशी संवाद साधताना सांगितलं की तुम्हाला एक फोन कॉल आला आणि त्या फोन कॉलमधून कृष्णा आंधळे जो फरार आहे तो संभाजीनगरमध्ये असल्याचं सा- सांगण्यात आलं आणि त्याची माहिती तुम्ही पोलीस अधीक्षकांना दिली.
हो हो
त्यावर पोलीस अधीक्षकांनी काही कार्यवाही केल्याची
नाही त्याच्यावर
शहानिशा केली का?
तुम्हाला माहिती मिळाली?
नाही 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 मला पोलीस अधीक्षकांनी त्याच्यावर आज आत्ता आत्तापर्यंत अद्याप तरी मला आणखी रिप्लाय दिला नाही.
शहानिशा केली का?
माझ्याकडं जो माझ्या त्यांच्याकडे बी आलती माहिती.
नाही, त्या तो जो बापूराव अं, काय नाव आहे त्याचं,
बारगे बारगे
बारगजे बारगजे.
बारगजे, त्याचा मला बी फोन आलता. तो मला म्हणला कृष्णा आंधळे इथं आहे, मला मला कॅब मध्ये बसवायचे, पैसे टाका.
पैसे टाक.
मी त्याला पाच हजार रुपये टाकले बी. मला वाट मला त्याने अं, साडेचार तास नगरला उभा केला बारगजेने. मी तिथं उभा राहिलो आणि नंतर एस पी ला मी फोन केला, तो म्हणला येतो मेरा और तुम्हारा सेमच आ रहा.
मग असे काही लोक आहेत.
एस पी म्हणतो.
तर जाऊ दे आता काय, अशा अनेक लोक ह्या अशा काही याच्यातून बी स्वतःला दोन पाच रुपये कमावणारे अवलादे असू शकतात, सोडून द्यायचं.
ह्या ह्या विषयाला मी जी बोललोय हा हे
एसपींनी कारवाई, एसपींनी त्याच्या पाठीमागे ससेमिरा लावलाय असं मला कळालंय.
लाव नाही,
एसपी मला एसपी म्हणले तुम्ही काय आता त्याला बोलू नका, मी बोलायचं बंद केलं. आणि खासदारांना बहुतेक त्यांनीच फोन केला असा आणि मला फोटो टाकला त्यांनी,
मी त्याच दिवशी गेलो. नाही, मला मलाच त्यांनीच फोन केला. आणखी एक आमच्या माझ्या दुसऱ्या एका कार्यकर्त्याने माझ्या मुलाला फोन केले त्यांनी, मी मला निघायचं होतं.
फोटो टाकला मुली ह्याच्या त्या लेकराला केला असेल.
हा हा म्हणजे मी फोन माय उचलत नाही का काय, तर माझ्या मुलाला केला. मुलाला करून पण मला सांगितलं. मग मी मी जर एवढं जर मला कळतं की आपला ज्याच्यासाठी आपण लढा लढतोय तो माणूस आहे, तर मग आपण त्या काय काम केलं पाहिजे, एसपीला सांगितलं पाहिजे.
सापडतोय सापडतोय म्हणल्यामुळं
एस नाही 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 मला माहिती दिली नाही, पण त्यांनी सांगितलं की फॉरवर्ड आहे.
पण जे काय असेल ती माहिती तर दिली नाही तुम्हाला पण परत.
म्हणजे
फ्रॉड आहे ते, फ्रॉड आहे तो मग
रेकॉर्डवर नाही, पण ठीक आहे ना. आता हे म्हणतात आपण भरोसा ठेवला पाहिजे ना,
नाही, फ्रॉड आहे. साडेचार तास मी त्याची वाट पाहत बसलो.
हा, कारण ते पैसे मागत होता.
हॉटेल, अहो हॉटेल यश पॅलेसला येतो म्हणला, मी त्याला घेऊन कृष्ण आंधळेला.
काय नाही, ते खोटं खोटंच होतं, बोलण्यातच ही नव्हतं.
मी मग पोलिस नेले आष्टीचे, म्हणलं हे पकडा.
घ्या,
पोलिस आम्ही दबा धरून बसले साडेचार तास, आले बाहेर.
म्हणजे हे हे फक्त आम्हाला आम्हाला येडे खासदारला ना आमदारला येड्यात काढायचं, तुम्ही लय झटतात का आमच्या विरोधात, आम्ही तुमची कशी वाट लावतो, असा प्रकार आहे. ते त्याच्यातलेच एक आहे, तो पण एक आरोपीतलाच आहे. याच्यात जर ह्यानं आम्हाला असं केलं तर ती ती सुटणार नाही. पण तो विषय आम्हाला एक फोकस आहे आमचा, संतोष अण्णा देशमुख. त्याच्यामुळे त्याच्याकडे काय ही चिल्लर विषय, त्याने काय फसवायचं आम्हाला फसू देत. आता कसं आहे, दुःखाची काय म्हणतात तसं आम्ही मायेनं केलं ती ठीक आहे.